नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हे मस्त असे अगदी झटपट तयार होणारे पोह्यांचे पळी पापड बनवणार आहोत. यामध्ये आज आपण काही मसाले देखील ॲड केलेले आहेत, त्यामुळे हे पापड खायला अगदी खमंग चविष्ट लागतात आणि बनवायला म्हणाल तर खूप सोपे आहेत. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी देखील हे पापड सहज बनवाल, इतके हे पापड बनवायला सोपे आहेत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मस्त असे पोह्यांचे कुरकुरीत मसाला पापड बनवण्यासाठी इथे मी एक कप स्वच्छ निवडलेले पोहे घेतलेले आहेत. पोह्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर फिरून याची छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, पोहे मिक्सरवर फिरून घेतले आणि त्याची मस्त अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. ज्या कपाने मोजून आपण पोहे घेतले होते त्याच कपाने मोजून इथे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पोह्यांची पावडर मिक्सरवर फिरवून घेतल्यानंतर असं दाटसर हे बॅटर तयार झालेलं आहे. पण आपल्याला हे आणखीन थोडंसं सैलसर हवं आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन एक कप पाणी घालते आणि आता याला पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घेऊ. तर हे बघा, पोह्यांच्या पावडरमध्ये मी दोन कप पाणी घालून त्याचं असं सैलसर बॅटर तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या देखील शिल्लक राहिलेल्या नाहीयेत. तर आता हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आणि इथे बघा, मी आता कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला तीन कप पाणी काढून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, ज्या कपाने मोजून आपण पोहे घेतले होते त्याच कपाने मोजून इथे आपल्याला तीन कप पाणी घ्यायचं आहे. आणि आता आपण हे जे पोह्यांच्या पावडरचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते कढईमध्ये घेतलेल्या पाण्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, कढईमध्ये घेतलेलं जे पाणी आहे ते थंड किंवा गरम नाहीये, तर रूम टेम्परेचरवरचं नॉर्मल पाणी इथे मी घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण पाण्यामध्ये घालून व्यवस्थित गुठळ्या होऊ न देता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, सोबतच दोन चिमूटभर पापडखार घालायचा आहे. मीठ आणि पापडखार घातला की मिश्रण एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. यानंतर आपल्याला कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि या मिश्रणाला सतत एकसारखं हलवत मोठ्या गॅसवरती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, सुरुवातीला या मिश्रणाला मोठ्या गॅसवरती शिजवून घेत असताना सतत एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून या मिश्रणाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत आणि त्याचबरोबर हे मिश्रण कढईच्या बुडाशी चिकटणार नाही.
तर हे बघा, या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यावरती दुधाच्या साईप्रमाणे एक लेअर देखील तयार झालेला आहे. आता या मिश्रणाला आपण तळापासून एकदा हलवून घेऊ. तर हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि यावर आपल्याला असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धवट कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती या मिश्रणाला आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. पण हे मिश्रण शिजवून घेत असताना अधूनमधून कढईवरचं झाकण काढायचं आहे आणि ह्या मिश्रणाला तळापासून चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग हे मिश्रण कढईच्या बुडाशी चिकटणार नाही आणि त्याचबरोबर मिश्रणाच्या गुठळ्या देखील तयार होणार नाहीत. तर हे बघा, हे जे मिश्रण आहे ते सुरुवातीपेक्षा थोडंसं दाटसर झाल्यासारखं वाटतंय. पुन्हा एकदा यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मिश्रण शिजवून घ्यायचंय. तर हे बघा, अधूनमधून या मिश्रणावरचं झाकण काढून मी या मिश्रणाला असं तळापासून हलवून घेतेय, म्हणजे मग हे मिश्रण व्यवस्थित आणि एकसारखं शिजलं जाईल. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हे मिश्रण जसजसं आपण शिजवून घेतोय तसतसं ह्या मिश्रणाला दाटसरपणा येतोय. थोडंसं हे मिश्रण घट्ट झाल्यासारखं वाटतंय. आता पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवून आणखीन थोड्या वेळासाठी शिजवून घेणार आहे. तर हे बघा, जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. हे मिश्रण मी मध्यम गॅसवरती शिजवून घेत आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे जे मिश्रण आहे ते घट्टसर असं झालेलं आहे. तुम्ही या मिश्रणाची व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी बघू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पापड बनवण्यासाठी आपल्याला कितपत दाटसर हे मिश्रण हवं आहे. तर एकदम परफेक्ट असं हे मिश्रण आपलं पापड बनवण्यासाठी शिजून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित शिजलंय की नाही हे कसं चेक करायचं, तर पळीच्या मागच्या बाजूला बोटाने अशी रेष ओढली तर बघा पळीवर अगदी परफेक्ट अशी लाईन तयार होते. याचाच अर्थ आपलं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. पापडाचं मिश्रण शिजून झालंय आणि इथे मी गॅसही बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे, तर त्यासाठी इथे मी एक चमचा जिरं, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन चिमूटभर हिंग घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर पळीने याला व्यवस्थित हलवून छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे जे मसाले या मिश्रणामध्ये घातलेले आहेत त्यामुळे पापड खायला मस्त चविष्ट लागतात. आता सगळे मसाले घालून व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले की लगेचच हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे पापड घालून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, मी एक प्लास्टिक शीट अंथरलेली आहे. या प्लास्टिक शीटवरती आपण पापड घालून घेऊ. तर हे बघा, पळीने आपल्याला हे असे प्लास्टिक शीटवरती छान गोलाकार पापड घालून घ्यायचे. तर या इथे मी हे मध्यम आकाराचे मस्त असे गोलाकार पापड घालून घेत आहे. मिश्रण व्यवस्थित शिजलेलं असल्यामुळे हे पापड वाळल्यानंतर देखील अजिबात फाटत नाहीत किंवा पापडाला तडे जात नाहीत. मस्त गोलाकार असे हे पापड बनून तयार होतात. त्यामुळे मिश्रण शिजवून घेताना ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं, म्हणजे मग पापड बिघडणार नाहीत.
तर हे बघा, इथे मी प्लास्टिक शीटवर सगळे पापड छान असे गोलाकार घालून घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला दोन दिवस चांगले उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. हे पापड सुकायला खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही, अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा पापड सहज सुकले जातात. तर आता हे पापड दोन दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊ आणि पुन्हा भेटू. तर हे बघा, दोन दिवस कडक उन्हामध्ये मी पापड चांगले सुकवून वाळवून घेतलेले आहेत. आता हे पापड तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले तर वर्ष दोन वर्ष आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. चला तर मग पापड तर बनवून तयार झालेले आहेत. आता हे मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. हे पापड तळण्यासाठी खूप जास्त कडकडीत गरम तेलाची गरज लागत नाही, कारण हे पापड गरम तेलामध्ये घातल्याबरोबर लगेच लालसर होतात किंवा करपतात. त्यामुळे तेल थोडंसं मध्यम गरम ठेवायचं आहे आणि पापड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अगदी तेलामध्ये घातल्याबरोबर पापड छान फुलतायत. त्याचबरोबर आपण यामध्ये जे काही मसाले घातलेले आहेत त्यामुळे हे पापड खायला देखील खूप मस्त चविष्ट लागतात, कुरकुरीत लागतात आणि तुम्ही बघितलंच असेल बनवायला देखील हे पापड खूप सोपे आहेत. तर हे बघा, इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत. यातला एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा, दोन्ही हाताने जर का हा पापड असा चुरगळला तर याचा अगदी बारीक भुगा होतोय. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हे पापड किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील हे पोह्यांचे पापड नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.